Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथे नगरपरिषद निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी पार पडलेल्या मतदानाची मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार असल्याने संबंधित ईव्हीएम तहसील कार्यालयातील राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहातील सुरक्षित जागी ठेवण्यात आल्या आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने स्ट्रॉंग रूमच्या बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त व सीसीटीव्ही फुटेज लावण्यात आले आहेत. सदर मतमोजणीपर्यंत बाहेरील सीसीटीव्ही कॅमेरे सतत कार्यान्वित ठेवणे आणि डेटा सुरक्षित राहण्याकरिता बसविण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या साठवणूक क्षमतेची निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता स्ट्रॉंग रूम बाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची साठवण क्षमता अपुरी असल्याचे आढळल्यानंतर हार्ड डिस्क बदलण्याची प्रक्रिया आज यशस्वीरित्या पूर्ण झाली. निवडणूक प्रशासनाच्या देखरेखीखाली 10 डिसेंबर रोजी सकाळी ही कार्यवाही पार पडली. सर्व सीसीटीव्ही सिस्टीम तपासून नवीन आणि अधिक क्षमतेची हार्ड डिस्क बसवण्यात आली असून मतमोजणीपर्यंत स्ट्रॉंग रूम परिसरातील संपूर्ण डेटा सुरक्षितरित्या साठवला जाणार आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस कर्मचारी व अधिकारी तसेच खामगाव नगरपालिकेत उभे राहिलेले सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
निवडणूकच्या निमित्ताने असलेलं जे स्ट्रॉंग रूम आहे, तिकडच्या CCTVचा जो हार्डडिस्कचा स्पेस आहे तो कमी कालावधीसाठीचा होता, परंतु निकालाची तारीख वाढलेली असल्यामुळे आज त्या ठिकाणी CCTVचं नवीन हार्ड डिस्क टाकून जास्त स्पेससाठी आता टाकण्यात आलेला आहे आणि ही प्रोसिजर आहे ही उमेदवारांना कळवून उपस्थित उमेदवारांच्या समक्ष करण्यात आली आहे.
पुढे पुढे पाठवण्यात आले.
ते आता हार्ड डिस्क जी आहे ती आपण सर्व उमेदवारांच्या समक्ष सील केलं आहे आणि सील केलेलं हार्ड डिस्क आपण ट्रेझरीमध्ये ठेवायला पाठवत आहे.